आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळे. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुण्यामध्ये कात्रज भागामध्ये ज्या हिंदू साधू संतांवरती जो हमला झाला होता, त्या हमल्यासंदर्भात आपण कालीचरण महाराज यांच्याकडून काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
पालघर साधूंवर झालेला हमला असो की कर्नाटकमध्ये झालेल्या साधूंच्या हत्या असोत किंवा आता कात्रजमध्ये तुम्ही सांगतात की अटॅक झालेला आहे संतांवर किंवा साधूंवर, तर ह्या सगळ्या घटना होण्याचं कारण आहे हिंदू समाज एकीभूत ना होणे. हिंदू समाजाची एकीभूत न होण्याची जी विचित्र प्रकारची प्रवृत्ती आहे ते सडक्या जातीयवादामुळे आहे, वर्णवादामुळे, भाषावादामुळे आणि प्रांतवादामुळे आहे. हिंदू जसाही जातीयवाद, वर्णवाद, भाषावाद, प्रांतवाद तोडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मध्वजेखाली एकीभूत होईल, तत्काल हिंदूंचं वजन पूर्ण जगावर स्थापित होईल आणि सगळे राजा लोक, प्रशासन, शासन, शासक हिंदूंना झेलतील. जसे मुसलमानांना झेलतात तसं हे हिंदूंना झेलतील. पर हिंदू वोटर बँक झाला पाहिजे तरच राजा लोक हिंदूंना झेलतील. प्रत्येक राजाला वाटतं की आपण सत्तेत बसलेलं राहावं, त्याला कारणीभूत आहे वोटर बँक. मुसलमान वोटर बँक आहे, हिंदू वोटर बँक नाही आहेत. हिंदू वोटर बँक नसल्यामुळेच हिंदूंची प्रतिष्ठा नाही. लोकसंख्येनं जास्त असणे हे महत्त्व ठेवत नाही, लोकसंख्येनं मोठी वोटर बँक असणे हे महत्त्वाचं ठरतं. नुसतं हिंदू दुप्पट आहे मुसलमानांपेक्षा, पण वोटर बँक नाही. हिंदूंकडे वोटर बँक या दृष्टिकोनातून कोणताही राजा पाहत नाही. हिंदूंचे मतं तो जातीयवादात तोडू शकतो, डाळ तांदळाच्या टमाट्याच्या भावात तोडू शकतो, पेट्रोल डिझेलच्या भावामुळे तोडू शकतो, अलग अलग प्रकारचे जातीयवादी आंदोलनं उभे करून तो तोडू शकतो हिंदूंचे मतं. कारण की हिंदू सडक्या जातीवादाला बळी पडतो. कर्जमाफीची गोष्ट केल्याबरोबर हिंदूचा बली, डाळ तांदळाचे भाव कमी जास्त करण्याच्या मागे हिंदूंचा बली. मुसलमान वोटर बँक आहे, ते इस्लामच्या हिताची गोष्ट जो करील त्यालाच वोट करतात, म्हणून मुसलमान वोटर बँक आहे आणि ते निरंतर झेलल्या जातील. हिंदू सडक्या जातीयवाद, वर्णवाद, भाषावाद, प्रांतवादात अटकलेला, त्यामुळे ह्याला झेलणं फार कठीण आहे राजांना, याचा फायदाच नाही राजा लोकांना. हिंदू जेव्हा वोटर बँक बनेल तेव्हा तो झेलल्या जाईल आणि त्याच्या सगळ्या प्रकारच्या सुरक्षा, त्याच्या श्रद्धास्थानांच्या सुरक्षा, हिंदूंच्या मंदिरांच्या सुरक्षा, हिंदूंच्या अस्मितेच्या सुरक्षा, हिंदूंच्या धार्मिक प्रश्नांचे तेढ, हे सगळे काही तत्काल सुटतील. गोवंश रक्षणाचा जो मुद्दा आहे तो तत्काल सुटेल. सगळ्या प्रकारचे केंद्रीय कायदे हिंदूंच्या हिताचे बनतील. म्हणून हिंदूंचं आद्य कर्तव्य आहे की सडका जातीयवाद, वर्णवाद, भाषावाद, प्रांतवाद तोडून हिंदूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वोटर बँक बनलं पाहिजे. वोटर बँक बनल्याला पर्याय नाही, राजनीतीच्या हिंदूकरणाला पर्याय नाही, हेच हिंदूंनी लक्षात ठेवावं आणि आपल्या पुढच्या पिढ्यांचं संरक्षण करून घ्यावं. ओम काली.
धन्यवाद.